मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन मैदान आणि बकासूरनं पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतलाय. वैभव मामा आहेत. मामा नमस्कार. काय आनंद आहे आजचा?
नाही, बैल फायनल राहिला, गुलाल लागला बैलाला, त्याचा आनंद आहे आपल्याला.
बरोबर. आप नाशिकचं मैदान झालं, तिथं पण अप्रतिम जोडी पाहिलेली, त्या जोडीबद्दल काय सांगाल? म्हणजे आणि नाशिककडचं प्रेम वेगळंच मिळालं.
आणि तिकडं फॅन फॅमिली खूप आहे, बैलावरती प्रेम आहे आणि एवढं प्रेम तिकडं आपल्याला सगळ्यात जास्त तिकडं प्रेम भेटलं.
हा. किती वेळ गाडी हलवायला लागली एका जागेवर म्हणजे मला वाटतं.
गटाला बैल भरून आणलं की परत नेऊन परत बांधायचो तिकडे गोडाऊनला, परत सेमीला तसंच केलं, फायनलला तसंच केलं.
बर बर, म्हणजे एक जवळपास 2-3 वेळा एक्सचेंज झालेली.
हा, तर 1-2 किलोमीटर गाडी लांब लावायला लागत होती.
बर, ही फाटी भयंकर लकी आहे, म्हणजे किती गुलाल झाले त्या फाटीवर?
हा, झाले की 5-6 झाले की.
5-6 गुलाल झाले आणि मला वाटतं एक क्रमांक त्यातले 3-4 असतील मला वाटतं.
एक नाही, हे पहिलाच दोन आहे.
हा बर. तरी नियोजन एक नवीन करण्यात आलेलं, कशा पद्धतीने पायरा करण्यात आलेलं, कसं काय?
त्या बैलांनी आपल्याला बैल दिलता आपल्या कबीराला त्या मालकांनी, आणि त्यांचे आमचे पहिले जुने संबंध आहेत.
बर.
ज्यावेळेस पहिली शर्यत झाली मायबी आणि बकासूर ही सगळ्यात आधी शर्यत झाली, तेव्हा त्यांचाच मल्हार आम्हाला होता जांभूळवाडीचा.
बर. रायफल पाहत सोबत आणि गटाला जरा थोडंफार कमी स्पीड लागलेलं, पण हा
हा हा हा, थोडं आरामा होती बैल, त्याच्यामुळे बैलांना काय गरम अंग नव्हतं बैलांचं, त्याच्यामुळे गटाला कमीच पळाली.
सेमीला भयान स्पीड लागलं.
हा, सेमी आणि छोट्या असेल तर तुम्हाला आधी सांगितलं, छोट्या मग गुलाल समीकरण एकच आहे.
छोट्याबद्दल काय सांगाल? हा. छोट्या म्हटलं की गुलाल फिक्सच असते आणि एक प्रकारे आपण पाहतोय की चाहत्यांसाठी कायम जीवाचं रान करून पळतो.
हा,
काय सांगाल, एक चाहत्यांनी पण प्रेम दाखवलंय, त्या चाहत्यांच्या प्रेमापोटी पळतो.
नाही प्रेम आहे ना बकासूरवर, लय प्रेम आहे लोक, नाही भयंकर.
बरोबर. बर. एक बकासूर आयुष्यात आल्यापासून काय काय म्हणजे काय बदलच होत चालले, चांगलंच होते, काय काय बदल झाले सांग?
हो, सगळं नाही, सगळं धंदा पाणी जिथलं तिथं एकदम व्यवस्थित सगळं आपलं.
हा बर. आणि एक प्रकारे आता तुमचं जेवण चाललंय, मला वाटतंय सकाळपासून काय खाल्लंय का नाही, कारण मैदान एकतर हा मैदान एकतर म्हणजे पावसामुळे लवकर उरकलं त्यांनी.
नाही, सकाळी नाश्ता केलता फक्त, आता जेवण. हो हो,
आणि मैदानासंदर्भात काय सांगाल, मैदान कसं?
नाही मैदान एकदम आयोजकांनी एक नंबर घेतलं, पावसाचे कुठलाही त्रास झाला नाही आणि बैलांना पळायला रान मस्त होतं आणि चोराडचं मैदान हे 100% होतं तर होतच.
हा बर. आणि विशेष म्हणजे <laughs> एक प्रकारे आपण पाहतोय की ज्या ज्या वेळेस बकासूर फायनलला येतो एवढे प्रेक्षक असतात, लाईव्हला पण बरीचशी जण असतात. सुट्टीचा थरार कशा पद्धतीने असतो खालच्या साईडला?
नाही, बैल काय ना, डावीने थोडासा थोडासा त्रास देतो बैल, उजवीने असेल तर काय त्रास नाही होत सुट्टीचा.
उजवीला काहीच प्रॉब्लेम देत.
हा, डावीचा थोडा सांभाळून सोडायला लागतो.
बर. एक खटाव भाग म्हटलं की बकासूरचा आवडीचा भाग, 100% आवडीचा भाग आहे.
हा हो, इथं लय गुलाल केले बैलांनी, इथं कधी नाराज नाही केलं.
हा, असं म्हणतात की लकी असते फाटी वगैरे असं काय काय?
नाही तसं काय नाही, आपण <clears throat> म्हणजे लकी तर चोराड आम्हाला लकीच आहे चांगलं पहिल्यापासून, एक नंबर भरपूर आहे तिथं.
बरोबर. हा, आणि
आणि चोराडकरांचं प्रेम पण आहे बैलांवर.
बरोबर. आता मध्यंतरीच्या काळामध्ये डोपिंगच्या टेस्ट झाल्या वगैरे, तर काय म्हणजे एक प्रकारे काही जण म्हणत होते काय कसं काय डोपिंग वरती काय रिझल्ट येतात काय येतात, पण सगळे म्हणजे फेल झालं सगळं म्हणजे.
नाही, डोपिंगवर काय आलं, ज्यावेळेस ज्या मैदानात डोपिंग टेस्ट असायची काही काही जण घरी बसायचे, पण बकासूर त्या मैदानावर गेलेला आहे.
हा,
एवढं फक्त मला बोलायचं, बाकी काय ते संघटनेचा निर्णय आहे.
म्हणजे एक प्रकारे तुमचं म्हणजे तुम्हाला माहिती की स्वतःच्या हिमतीवर पळतो.
माझा बैल फक्त कुटी आणि उडीद डाळवर पळतो.
हा,
माझ्या बैलाला आजपर्यंत कसलं औषध नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही.
फक्त आजारी पडले की ते कुठल्या माणसाला मारायला लागतं, ते बैल आहे, ते जनावर आहे.
बरोबर.
हा
बाकी म्हणजे काहीच बाकीचं काही नसतं, फक्त नैसर्गिक जे खाणं असते त्याच पद्धतीचं खाणं असते.
नाही नाही, काहीच नाही. हा हो, तेवढंच तेवढंच. हा
मामा जे परिश्रम घेत आहे सर्व टीम, त्याचं यश प्राप्त होते का?
हो, प्रत्येक बरेच सहकार्य आमचे असे आहेत की सगळ्यांचं असे म्हणजे नाही का ते करतात म्हणून बैला जेव्हा आजारी होता बरेच जण पळापळ केली, सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे सगळ्यांचा बैल आमच्या जेवढ्या म्हणजे जेवढे आमचा ग्रुप आहे तेवढ्यांचा, आणि त्याच्यावरती महादेवाचा आशीर्वाद आहे आणि ते एवढी त्याच्यावर प्रेम करणारे लोक आहेत, त्यामुळे त्याचा काही विषयच नाही.
विनायक शेठ पण आले आज.
हा, विनायक शेठ आलेत ना.
एक प्रकार ते म्हटले मला एक तासभर लागेल बोलायला, म्हणजे आज एवढा गुलाल घेत हा आलेत पण.
आले ते. त्यांचं बैलांवरती लय प्रेम, ते फक्त बैला बकासूर जिथं तिथं विनायक शेठ दिसणार.
बरोबर. आणि एक प्रकारे आज कसं काय कुणाला समर्पित करायला विजय आजचा काय?
गुलाल काय आपलं बकासूरला, नाही का बकासूरलाच त्यांच्या जीवा करून दाखवले.
बकासूरलाच. आणि मी बघितलं की तुम्ही म्हणालेलं की जर समजा आमच्या दावणीतल्या एखाद्या बैलाला कोणी बैल दिला तर 100% आम्ही बैल देणार, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो,
म्हणजे ते खरं ठरवलं तुम्ही
नाही, जे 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 आम्ही जे बैल मागतो ना, त्यांनी आमच्या बैलाला बैल दिला की आम्ही त्यांच्या बैलाला 100% बैल देणार.
100%?
हो,
म्हणजे एक प्रकारे हा हे पण क्लिअर केलं.
आमच्या बैलाला नाही दिलं की आम्ही नाही देणार. हा हो, सगळ्यांना माहिती आहे.
हा
आता ज्यांनी नाही दिलं त्यांनी मुलाखत माझ्या आवर्जून बघावं.
हा.
हा आहेत आहेत काही जण आहेत.
हे ते आता पुढचं नियोजन कसं असणार आहे मामा?
आता बघू जिथं मैदान चांगलं पळायला असेल.
आता मला वाटते आदतच्या मैदानात वगैरे जास्त पळवत नाही, ओपनलाच.
नाही, आदतला नाही पळत जास्त आपण.
बर, आता सध्या साधारणतः 8 ते 10 दिवस गॅप झाला.
हा
एक मला वाटतं बाहेर पण एखादा फेरा किंवा चालवण्यात आले अवतल
नाही, आपण आवताला झुकतो, चिखलात चालवतो फक्त, फेरा बिरा नाही काढला. आमच्या इकडे लय पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे आमच्याकडे.
फेरा वगैरे नाहीच. बर बर. आता उघडलं का नाही पाऊस?
हो, आता आज उघडलाय.
बर.
हा,
IPL चालू आहे जोरदार. काय तुमची कुठली टीम काय?
ते आपल्याला क्रिकेटचा नाद नाही आपल्याला, नाही, आपल्याला फक्त बैलगाडा.
क्रिकेटचा नाद नाही. बर, चालतंय मामा, शुभेच्छा तुम्हाला. आणि प्रेमाच्या प्रेक्षकांच्या आशीर्वादाच्या पोटी आपला बकासूर पळतोय आणि नक्कीच त्यांचं प्रेमापोटी असंच कायम पळत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.